नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
थोडं अलीकडे या.
Maybe from the school.
Not from the school.
Then
थोडं अलीकडे या.
from Palna.
नाही, पाळण्याच्या थोडस अलीकडे या.
<laughs> You naughty. <laughs> जन्मापासून.
जन्माच्या थोडं अलीकडे या.
You silly big.
<laughs> म्हणजे काय आहे की इतर वेळेला कसे 9 महिने लागतात की नाही जन्म घ्यायला, मी 8व्या महिन्यातच जन्म घेतला.
Oh.
30 दिवस वाचवले की नाही आईचे.
म्हणजे बाबूराव,
Yes.
कोण कोण बाबूराव?
तुम्ही तुम्ही पूर्ण 7 फेरे मारलेत का?
अरे
मी मोजले.
हो
अग्नी अजून जळतोय.
अरे असं झालं, संपलं.
काय काय
नाही, लग्न झालं तुमचं. ए बेटा, शिरा वाटायला घे चल.
अभिनंदन बाबा, अभिनंदन. तुम्ही 100 वर्ष जगा, शतायुषी व्हा, कौरवांचे बाप व्हा. Mummy, I want to meet you कडकडून.
Yes. Yes, my son. I'll do it later on.
मी मेलो, मी बरबाद झालो, जाऊ द्या, मी खराब झालो, मी मेलो. माधवराव, माधवराव, माधवराव.
कोण माधवराव?
नाही, या माणसांनी माधवरावांकडनं कपडे आणले. मी लग्नाचे कपडे त्यांच्याकडनं आणले होते.
नाही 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 बाबा, ही फॅशनेबल बाई आहे.
काय काय ही फॅशनेबल बाई. हे काय काय काय?
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
तुम्हाला कोणी सांगितलं मी यशस्वी आहे म्हणून?
No, just tell me, मीरेला कोणी फासवलं?
मीराला कोणी फसवलं?
या रावसाहेबांना कोणी टोपी घातली? इतकंच नाही तर ते चंचलाला कोणी चक्करमध्ये टाकलं?
बापरे, म्हणजे आतापर्यंत ही पॅरिसमध्ये अफवा पसरली सुद्धा काय?
नो, मी हे रोमच्या एअरपोर्टवर ऐकलं.
अच्छा अच्छा अच्छा, रोमच्या एअरपोर्टवर ऐकलंय.
या
अहो तुम्ही काय असं करताय?
क्या?
एक मीराचं पाहता क्षणी माझ्यावर प्रेम जडलं, एवढी गोष्ट सडली.
या लावली.
अपयशी आहे हो मी, अपयशी आहे. अहो SSC ला 7 वेळा नापास झालो.
How come? Wow, 7 times!
7 wow काय करताय, 7 वेळा नापास झालो. मग माझ्या बापाने ठरवलं मला निवडणुकीसाठी उभं करायचं.
Yeah. Yeah.
हा, निवडणुकीसाठी उभं केलं.
Why for election?
Why म्हणजे काय, तिकडे मठ्ठ माणसं चालतात ना, हा, म्हणून त्यांनी सांगितलं निवडणुकीला उभा राहा.
Oh.
मला 3च मतं मिळाली.
लावली.
माझ्या आईचं, माझं स्वतःचं आणि बापाचं.
Oh,
<laughs> मग मला कोणी जर सांगितलं तू सिनेमा कंपनीत जा, तिथे सुद्धा मठ्ठ माणसं चालतात म्हणून, मग मी तिकडे गेलो सिनेमा कंपनीत.
that's true.
5 वर्ष धक्के खाल्ले आणि एका ऑफिसात पिऊन झालो. आणि तुम्ही मला विचारताय तुमच्या यशाचं रहस्य काय म्हणून.
You know, you're mistaken.
कसं काय?
मी खरं तर हा प्रश्न विचारला होता करोडपती करोडपती भिकाजीराव ना की त्यांच्या यशाचं रहस्य काय?
करोड. अच्छा. हा, माझ्या यशाचं म्हणजे करोडपती म्हणजे काय आहे की मी खूप काटकसर केली आयुष्यात.
What's that काटकसर?
काटकसर इन इंग्लिश you know, हे कट कसार.
Oh, काटकसर!
कटकसर
Fantastic!
हो काय?
Yeah.
म्हणजे मग मी काटकसर केली.
Yeah.
कुठून सुरुवात केली असेल सांगा बघू.
हा, वयात आला तेव्हा.
कशात आलो तेव्हा?
वयात आला तेव्हा.
नाही नाही, वयात आलो तेव्हा नाही, थोडं अलीकडे या.
Then maybe from the school.
Not from the school, थोडं अलीकडे या.
Then from पाळणा.
नाही, पाळण्याच्या थोडंसं अलीकडे या.
<laughs> You naughty. <laughs> जन्मापासून.
जन्माच्या थोडं अलीकडे या.
You silly big.
<laughs> म्हणजे काय आहे की इतर वेळेला कसे 9 महिने लागतात की नाही जन्म घ्यायला, मी 8व्या महिन्यातच जन्म घेतला.
Oh,
30 दिवस वाचवले की नाही आईचे, तेवढी काटकसर.
super.
माझे आजोबा तर याच्यापेक्षा ग्रेट होते, भयंकर ग्रेट, महापुरुष, युगपुरुषच होता तो.
Super. Oh. But now I wanted to ask you, how did you prove that you are Katkasari?
कसं काय? अहो काय, माझी बायको लग्न झालं ना, नववधू, तिला पिक्चरला न्यायला पाहिजे ना.
Huh. Hmm. Yeah.
मी तिला असा पिक्चर दाखवला, 50 वर्षात पिक्चरचं नावच काढलं नाही तिने.
<laughs> How was that film?
How was that film? आमचे ते देसाई, त्यांनी फायनान्स केलं होतं त्या पिक्चरला.
Huh? Oh.
हां, त्यांनी ट्रायल शोची 2 फुकटात तिकीटं दिली आम्हाला बसच्या भाड्यासकट.
Yeah. Yeah.
पिक्चरला गेलो, पिक्चर बघितल्यानंतर 9 महिने माझ्या बायकोचं टाळकं सडकत होतं.
That film was too bad.
Too bad. 3 माणसं आंधळी झाली, 5 माणसं वेडी झाली आणि हॉस्पिटलमध्ये गेली. You know hospital?
Dawakhana.
Hospital.
But just tell me, तुला का नाही काही झालं?
हा,
भीक?
भीक नाही, मी काय एअर Condition थिएटरमध्ये झोपलो.
Yes. No.
तुम्ही हात काढलात तर बरं होईल.
No.
नाही नाही तर काय होईल, मी भयंकर Conscious झालोय, मला कोणी बघितलं ना.
No. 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 Listen.
नाही नाही, लिसन नको.
Listen. Listen, Bhik.
अहो अहो, हे बघा, असं करू नका.
Just listen. Look at me, Bhik.
कोणी बघितलं ना तर माझ्या नवी बायकोनी बघितलं ना तर माझं दुसरं लग्न बहुतेक लांबणीवर पडतंय.
No. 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 No, no, Bhik.
अहो असं करू नका.
Just listen to me.
अहो तुम्ही please.
These are not my hands.
नाही नाही,
These are my garlands. You are my Pranpati. Bhik, no, no, Bhik.
बसा, मी बसतो.
You are my darling. You are my darling.
मालक
ओ
घ्या शिरा खा.
शिरा.
Oh, मी माझ्या प्राणपतीला या शिराचा एक घास भरावतो.
भरवतो?
भरवते.
पण ह्या मॅडमचा मी पती म्हणजे काय?
मग काय झालं? अहो चट मागणी पटव्यात. अर पण त्या मालकीन बाईचं कसं काय होणार?
Who is that Malkin boy? It means my husband is married.
नाही नाही, ते नाही हो, मी त्या मीराबद्दल म्हणत होतो.
Then that Mira. It means माझ्या हजबंडच्या लाईफमध्ये आणखीन एखादी मुलगी आहे.
हाय होती.
Oh,
<laughs> तुम्ही काय बी काळजी करू नका. हे बघा, आजपासनं ह्या बंगल्याच्या तुम्हीच मालकीन बाई.
that's fine. मग एक घास मीच खातो, खाते.
हा हा, अजिबात नको.
Why?
अहो आज वटसावित्रीचा उपास आहे. धर्मपत्नीनं वटसावित्रीच्या उपासाला एक टिपूक देखील पाणी प्यायचं नसतं.
पण मी तर सिगरेट प्याले.
हा चालेल चालेल, लग्न झाल्यानंतर प्याला असताना तर बाकी पाप लागलं असतं.
नाही, पण मला एक समजत नाही, ह्या मॅडम माझ्या मालकीण कशा काय?
ह्याला काय म्हणतात?
This is a tape recorder, you know, दिवा.
आ म्हणजे अग्नी.
You know, during your मुलाखत आपण ह्याला मारले 3-4 फेरे. अब तुम मेरे हम जन्म जन्मांतरचे तुम्ही माझ्या त्या पती झालात.
100%. चला एक घास माझ्यातर्फे तुम्हाला भरवतो.
रामू,
Oh,
काय रामू, आहा, आज कुठल्या आनंदा प्रित्यर्थ शिरा बनवलाय?
तुझ्या वडिलांचं लग्न झालंय.
काय, माझ्या बाबांचं लग्न झालं मीराशी आणि मला पत्ता नाही?
हा, आणि मग
बापाचं लग्न आणि मुलगा बेपत्ता. कुठे मीरा? मीरा, मीरा,
मीरा मीरा काय चाललंय? आजपासून या बंगल्यात मीराचं नाव अजिबात घ्यायचं नाही.
काय नाव नाही घ्यायचं मीराचं या बंगल्यात?
का म्हणजे तुझ्या वडिलांचं लग्न झालंय या मडबेशी.
इम्पॉसिबल, अशक्य गोष्ट आहे.
काय अशक्य? माझ्या समक्ष लग्न झालंय आणि तुम्ही म्हणताय अशक्य, इम्पॉसिबल.
अरे हे माझ्या हळू आवाजाच्या मुला, काय माझ्या नम्र मुला, मी गोंधळून गेलो.
काय काय? अच्छा,
मला काहीतरी उपाय सुचव रे. मी हो हा, म्हणजे उपाय आहे तुझ्याकडे?
मी सुचवू? सुचवतो. एक अट आहे. नक्कीच आहे. तुम्ही आत्ताच्या आत्ता मला लिहून द्या की यापुढे मीराशी लग्न करण्याचा विचार तुम्ही करणार नाही म्हणून.
सांग सांग. नाही नाही, शक्य नाही.
म्हणजे काय, तुम्ही दोन दोन लग्न करणार? मम्मी ऐका.
just wait.
Yes.
You big nonsense.
भीक.
Just before going to honeymoon, you're going to bring my sawat?
सवाल नाही, हा काय प्रकार आहे एक्झॅक्टली?
What?
वा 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 मुला, तू वेळेवर आलास रे.
काय काय झालं गुरुजी?
कोण गुरुजी?
तुम्ही
अरे हो, मी तुला शिकवतो नाही. अरे या इंटरनॅशनल आंटीने काहीतरी गोंधळ केला, म्हणजे मला अंधारात ठेवलं आणि 7 फेरे मारायला लावले. आता तू मला सांग, या प्रकाराला तू लग्न म्हणशील का?
म्हणजे बाबूराव,
Yes
कोण कोण बाबूराव? अरे
तुम्ही पूर्ण 7 फेरे मारलेत का?
मी मोजले, अग्नी अजून जळतोय.
हो अरे असं झालं, संपलं.
काय काय
नाही, लग्न झालं तुमचं. ए बेटा, शिरा वाटायला घे चल.
अभिनंदन बाबा, अभिनंदन. तुम्ही 100 वर्ष जगा, शतायुषी व्हा, कौरवांचे बाप व्हा. Mummy, I want to meet you कडकडून.
yes yes my son, I do it later on.
मी मेलो, मी बरबाद झालो, जाऊ द्या, मी खराब झालो, मी मेलो. माधवराव, माधवराव, माधवराव!
कोण माधवराव?
नाही, या माणसांनी माधवरावांकडनं कपडे आणले. मी लग्नाचे कपडे त्यांच्याकडनं आणले होते.
नाही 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 बाबा, ही फॅशनेबल बाई आहे.
काय काय ही फॅशनेबल बाई. हे काय कोण कोण कोण?
काय कोण नाही सांग.
नाही, या मुंबईच्या मावशीला मला भेटलंच पाहिजे.
नाही नाही, ही मुंबईची मावशी नाहीये, दिल्लीचा मामा आहे.
कोण आहे? मग कोण आहे? म्हणजे कोण?
इन्कम टॅक्स डिपार्टमेंट कडनं आलेला. आणि तुम्ही त्यासमोर कबूल केलं की तुम्ही करोडपती आहात म्हणून.
<laughs> तुम्हाला सांगतो खंडेराव, तुम्ही आता तुम्ही खरे मेला.
खंडेराव.
कम्प्लिटली.
हे Bhikaji Rao Crorepati.